नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी छान अशी चविष्ट आणि थोड्या वेगळ्या पद्धतीने मसालेदार हिरव्या वाटाण्याची म्हणजे ग्रीन मटरची भाजी कशी बनवायचं ते बघणार आहोत. तर तुम्ही बघू शकाल अप्रतिम अगदी चविष्ट अशी झणझणीत आपली मटरची भाजी ही तयार आहे. चला आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मटरची भाजी बनवण्यासाठी सर्वात प्रथम काय करणार आहोत, कढई गरम करून त्यामध्ये गरजेनुसार तेल, आता आपल्याला तेलाचं प्रमाण कितपत आवडतं त्यानुसार आपण तेल हे टाकून घ्यायचं. 2 चमचे तेल आता आपलं अगदी छान कडकडीत गरम झाल्यानंतर लगेचच आपल्याकडे जे काही खडे मसाले असतील ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे अर्धा चमचा जिरे, तेजपान, दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 लवंग, वेलची, 2 ते 3 काळे मिरे हे आपले खडे मसाले इथे मी वापरले. जर एखादा मसाला आपल्याकडे नसेल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. तर काही सेकंदांपर्यंतच आपण ह्या मसाल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं. मसाले परतल्यानंतर काय करायचं, बारीक चिरून घेतलेलं आलं आणि बारीक चिरून घेतलेला लसूण आपण छान हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचं. डायरेक्ट आपण पेस्ट वापरली तरी काही हरकत नाही, पण जर तुमच्याकडे या पद्धतीने कट केलेलं आलं लसूण असेल तर ते वापरलं तर अगदी छान ही भाजी आपली चविष्टही तयार होते. तर काय करायचं, आता छान आपला लसूण आणि आलं हे परतून झालं. अशा पद्धतीचं आलं लसूण परतून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचेवर बेसन पीठ हे घालणार आहोत. आपल्याला थोडीशी ग्रेव्ही करायची, आपली ग्रेव्ही छान घट्टसर व्हायला हवी, त्यासाठी इथे मी बेसन पिठाचा वापर करते. आज आपण अजिबात कांद्याचा वापर करत नाही आहोत, त्यासाठी इथे अगदी थोडंसं बेसन पीठ घाला, त्यामुळे ग्रेव्ही अगदी छान आपली तयार होईल. तर बेसन पीठ छानपैकी तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतले. बेसन कच्चं राहिलं तर आपली भाजीची चव बिघडेल, म्हणून बेसन हे व्यवस्थित भाजून घ्या. आणि त्यानंतर लगेच याच्यामध्ये जिरे पावडर, धने पावडर, लाल तिखट, काळा मसाला जो आपला घरगुती काळा मसाला, हळद घालून आता याला देखील आपण ह्या तेलामध्ये परतून घेणार आहोत. हे संपूर्ण मसाले घातल्यानंतर छान परतून घेतले. ते परतल्यावरती लगेच काय केले मी, 1 ते 1.5 टमाटा हा छान ह्या पद्धतीने जाडसर अशी प्युरी तयार करून घेतली. अगदी स्मूथ अशी त्याची प्युरी तयार करून घेऊ नका, त्यामुळे काय होईल, जे आपली ग्रेव्ही तयार होते ती अगदी छान तयार होते. जर आपण अगदी प्लेन तयार केली ना तर थोडीशी ग्रेव्हीमध्ये पाणी असं दिसतं, म्हणून इथं मी थोडेसे टमाट्याचे ग्रेव्ही करून घेतली, थोडीशी जाडसर अशी तयार करून घेतली. तर आपली ग्रेव्ही जी टोमॅटोची आपण घातली ती छान लवकर शिजायला हवी, त्यासाठी इथे मी लगेचच आपल्याला भाजीला लागणारं संपूर्ण मीठ घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. मंद आचेवरती आता छान मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. तर अशा पद्धतीचं तेल सुटेपर्यंत आपण मसाला छान परतून घेतलाय. लगेचच यामध्ये आपण 1 वाटी ग्रीन मटर आपल्याला भाजी कितपत बनवायची ते आपण यामध्ये घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने मसाल्यामध्ये आपण वाटाणे छान अर्धा मिनिटभर परतून घेतले. तर अर्धा मिनिटभर परतून झाल्यानंतर काय करायचं, यामध्ये लगेच पाणी नाही घालता तर 1 ते 2 मिनिटभर हे मसाल्यामध्येच आपण वाटाणे ह्या पद्धतीने शिजवून घ्यायचे. हे शिजल्यानंतरच आपण यामध्ये गरजेनुसार पाणी हे घालणार आहोत. तर मसाल्यामध्ये मी 1 ते 2 मिनिटभर वाटाणे छान शिजवून घेतले. लगेच याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी हे घातलं आहे. थोडंसं पाणी घातल्यानंतर थोडं या पाण्याला उकळी येऊ द्यायची. त्यानंतर पुन्हा आपण यामध्ये पाणी हे टाकायचं. अशामुळे काय होतं, जे आपल्या भाजीला तरी येते ती अप्रतिम अशी येते. एकाच वेळेस जर आपण जास्ती गार पाणी घातलं तर त्यामुळे आपल्या ग्रेव्हीला आणि भाजीला चव देखील व्यवस्थित येत नाही. तर त्यानंतर लगेच याच्यामध्ये अगदी भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती 3 ते 4 मिनटं आता आपण ही भाजी शिजवून घेणार, म्हणजे आपले वाटाणे शिजेपर्यंत हिला आपण शिजवून घ्यायचं. तर 3 ते 4 मिनटानंतर लगेचच तुम्ही बघू शकाल भाजीला अगदी छान अशी तरी देखील आली आणि आपले वाटाणे देखील शिजून तयार झाले. अगदी अप्रतिम अशी आपली भाजी ही तयार आहे. आपण जी भाजी बनवली अगदी जास्ती पातळ देखील नाही आणि अगदी जास्ती घट्टसरही नाही, अगदी परफेक्ट अशी आपली भाजी ही तयार झाली. लगेच आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जेवढी भाजी आपली दिसायला सुंदर दिसते तेवढी अगदी चविष्ट अशी आपली भाजी ही तयार झाली. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने वाटाण्याची भाजी ही तयार करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील एवढी चविष्ट अशी आपली ही भाजी तयार होते. आता आपण ही भाजी भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत अगदी सहज तिला खाऊन घेऊ. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.